जन्मला नररत्नांच्या खाणी, मातीमधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, तरुणांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आजच्या प्रास्ताविकाला मी सुरुवात करत आहे. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक APJ Abdul Kalam कॉलेजमध्ये होणारा आणि दुसरा सावधान. परंतु या ठिकाणी आपण जो निरोप समारंभ देणार आहोत ते विद्यार्थ्यांना पुढील क्षेत्रात भरारी घेण्यासाठी देणार आहोत. 2010 पासून या अर्धापूर शहरामध्ये कार्यरत असणारं आपलं ज्ञानसाधना सायन्स व कॉमर्स अकॅडमी, सर्वप्रथम या क्लासेसची सुरुवात आपण गावामध्ये हनुमान मंदिर या ठिकाणी केली होती. तिथे एक छोटंसं रोपटं होतं आणि हे सुपीक रोपटं लावण्याचं जे काम केलेलं आहे, जे आज राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व असणारे आमचे छत्रपती मारोतराव कानोडे सर यांच्या सुपीक कल्पनेतून या ज्ञानसाधना अकॅडमीचा जन्म झालेला आहे. आणि तिथून पुढे सुरुवात झाल्यानंतर सर्वप्रथम आमचे 10वीपर्यंतचे क्लास होते. नंतर आम्ही या शहरामध्ये ज्ञानसाधना गुरुकुलाच्या माध्यमातून हॉस्टेलची पण सुविधा केलेली आहे. छोटंसं रोपटं लावलेले आज वटवृक्षात रूपांतरात आहेत. या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य आहे आणि या सहकार्याच्या माध्यमातूनच ही ज्ञानसाधना उभी राहिलेली आहे. हा ज्ञानसाधना परिवार उभा राहिलेला आहे. सरांना सांगू शकतो, सर, आमच्या बाजूला तुम्हाला माहिती आहे शिक्षणाची गंगाचे नांदेड. आमचे सर्व प्राध्यापक मंडळी त्यासाठी जीव तोडून मेहनत घेत आहेत. सर्वच प्राध्यापक मंडळींना कुणालाही सांगायची गरज नाही सर, फक्त त्यांना सांगायचं क्लास चालू झालेत आपलं, त्यांचे ते व्यवस्थित सर्व शिकवण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आता अर्धापूर शहराचा किंवा आजूबाजूचा परिसराचा जर अवलोकन केलं आपण तर इथं सर्व सुबत्ता आहे सर. पाण्याची व्यवस्था आहे, भौतिक सुविधा चांगल्या आहेत, शेती चांगल्या प्रकारे पिकते. आमची अर्धापूरची केळी दिल्लीपर्यंत गेलेली आहे, विदेशात गेलेली आहे, नावलौकिक आहे.
परंतु या नावलौकिकाबरोबर शैक्षणिक क्षेत्रात कुठंतरी आपण मागं पडत आहोत, हीच खंत आहे. आणि ती खंत जी आहे ते आम्ही या ज्ञानसाधना अकॅडमीच्या माध्यमातून इथे एक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती चळवळ जवळपास 80% सक्सेस झालेली आहे. आता 20%च राहिलेला आहे टप्पा, तो पुढचा टप्पा आम्हाला गाठायचा आहे. त्यानंतर आमचं दुसरं प्रयोजन आहे की इथलच्या विद्यार्थ्याला पाचवीपासूनच फाउंडेशन भेटलं पाहिजे. या नव्या वर्षात आमचा नवा संकल्प आहे की पाचवीपासून ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आम्ही फाउंडेशनची व्यवस्था करणार आहे. NCERT base, CBSE base फाउंडेशनची आमची तयारी चालू आहे. त्यासाठी आमचे सर्व प्राध्यापक मंडळी कामाला लागलेली आहेत आणि ते येत्या काळात तुम्हाला दिसेल. पण फाउंडेशन सुद्धा आपलं जोरदारपणे त्याची ग्रँड ओपनिंग या अर्धापूर शहरात आपण लवकरच करणार आहोत. म्हणजे ज्ञानसाधना अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांना जे काही सर्व देता येईल ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आमचे विद्यार्थी चांगले घडत आहेत. 10वीच्या विद्यार्थ्यांची, 12वीच्या विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारची तयारी झालेलीच आहे आणि येत्या येणाऱ्या परीक्षेसाठी ते सज्ज आहेत. ही युद्धापूर्वीची शांतता दिसते आता त्यांच्या चेहऱ्यावर सर. आता युद्धाला ते फेब्रुवारीमध्ये तयारच आहेत आणि युद्धाला तयारी आम्ही त्यांची परिपूर्ण आमच्या प्राध्यापक मंडळीनं करून घेतलेली आहे. एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जाता जाता एवढंच म्हणू शकतो, जरी काळोखाच्या वाटा तरी चालत सदैव जावे, जरी काळोखाच्या वाटा तरी चालत सदैव जावे, जाता जाता या ओठावर गीत क्रांतीचे गावे, जाता जाता या ओठावर गीत क्रांतीचे गावे, डोंगर वाटा सागर लाटा तमा नसावी काही, डोंगर वाटा सागर लाटा तमा नसावी काही, ठाम असावा मार्ग आपुला दस दिशातून दाही, ठाम असावा मार्ग आपुला दस दिशातून दाही. एवढं बोलून माझे प्रास्ताविक संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.